दौलताबाद येथे ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली आहे. रमजानचे तीस उपवास पूर्ण होऊन बुधवारी चंद्रदर्शन झाले. यानंतर गुरुवारी ईद उल फित्र साजरी करण्यात आली आहे.
सकाळपासून मोठ्या संख्येने लोक नमाज पठण करण्यासाठी माळीवाडा येथील ऐतिहासिक शाही ईदगाह येथे नमाज अदा करण्यासाठी जमा झाले होते. सकाळी नऊ वाजता नमाज अदा करण्यात आली. ही नमाज दौलताबाद जामा मस्जिदचे इमाम हाफिज सैफुद्दीन यांनी कुतबा पठण करून नमाज पढवली. नमाज नंतर सामूहिक दुवा करण्यात आली. अल्लाकडे जगात सुखसमृद्धी नांदो, शांततेच्या मार्गावर चालो, एकमेकांवर भाईचारा राहो, एकमेकांवर प्रेम असो, तरुण पिढीला व्यसनमुक्ती मिळो, महिलांना आदर मिळो, आई वडिलांच्या सेवा घडो, गुन्हेगारीपासून मुक्ती मिळो अशी दुवा करण्यात आली. ईद नमाजसाठी दौलताबाद, अब्दीमंडी, माळीवाडा परिसरातील लोक सहभागी झाले होते. सय्यद मतीन मित्रमंडळतर्फे पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यात आले होते. दौलताबाद पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केले होते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.